नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचा माझी शाळा यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे.
प्रत्येक व्यक्तीकडून, प्रत्येक अनुभवातून काहीतरी शिकत राहणं हाच तर खऱ्या गुरूंचा आशीर्वाद असतो. मराठी रंगभूमीचा हा प्रवास कलेच्या शोधातला, शिकवणीचा, प्रेरणेचा. चला, आज माझी शाळातून जाणून घेऊया ज्येष्ठ नाट्यदिग्दर्शक विजय केंकरे यांच्या रंगभूमीवरील शिकण्याच्या प्रवासाची कहाणी. प्रत्येक व्यक्तीकडून अनुभवातून शिकत गेलो. विजय केंकरे. मराठी रंगभूमीला कितीतरी नाटकांसाठी दिग्दर्शन करण्याची संधी मला मिळाली. माझ्या या प्रवासामागे अनेक गुरूंचे मार्गदर्शन, शिकवण आणि आशीर्वाद आहेत. त्यांनी मला घडवलं आणि या क्षेत्रात आणलं. माझ्या आयुष्यात आलेल्या अनेक व्यक्ती मला गुरुसमान आहेत, ज्यांच्याकडून मला काही ना काही शिकायला मिळालं. माझ्या या प्रवासात सुरुवातीला महत्त्वाचे ठरले ते पुरुषोत्तम बेर्डे. मी काही काळ अभिनयाच्या क्षेत्रात कार्यरत असताना देवस्की या पुरुषोत्तम बेर्डे दिग्दर्शित नाटकात काम करत होतो. या काळात मी तांत्रिक बाबींबाबत अनेक प्रश्न विचारले. त्यामुळे माझ्यातील दिग्दर्शकीय दृष्टी पुरुषोत्तम बेर्डे यांनी हेरली आणि मला इजा बिजा तिजा हे नाटक दिग्दर्शित करण्याची संधी दिली. या नाटकाला आंतरनाट्य स्पर्धेत प्रथम पारितोषिक मिळालं आणि इथूनच दिग्दर्शक म्हणून माझी वाटचाल सुरू करण्याचा निर्णय घेतला. बेर्डे यांच्यामुळेच माझ्यातील दिग्दर्शक जागा झाला एवढं मात्र नक्की. नाटक ही केवळ रंजन करणारी कला नसून त्यातून विचार प्रेक्षकांपर्यंत पोहोचवता येतो, ही जाणीव मला अरुण नाईक आणि राजीव नाईक यांच्याकडून मिळाली. एखाद्या नाटकाच्या आशयाकडं कसं बघावं आणि तो प्रेक्षकांपर्यंत प्रभावीपणे कसा पोहोचवावा याची दीक्षा मला या दोघांकडून मिळाली. हे दोघेही माझे गुरूच आहेत.
याशिवाय विजया मेहता यांचाही प्रभाव आहे. त्यांनी जयवंत दळवी यांच्या नाटकांतून जो आपला वास्तववाद मराठी रंगभूमीवर रुजवला, माझ्यासाठी तो खूप शिकवणारा होता. इतर शैलींची नाटके केली असली तरी विजया मेहतांचा वास्तववाद मला खूप काही शिकवून गेला. सर्वात महत्त्वाचे गुरु म्हणजे पद्मभूषण सत्यदेव दुबे. अनेक कारणांसाठी त्यांच्याशी माझा खूप काळ संपर्क आला. दुबेजींचे एक वाक्य मला कायम लक्षात राहिले. ते म्हणत, "अभिनय शिकवता येत नाही, पण शिकता येतो." हे वाक्यच माझ्या दिग्दर्शकीय दृष्टिकोनाचा पाया ठरले.
नटांकडून अपेक्षित काम काढून घेताना त्यांना स्वातंत्र्य देत शिकण्याची संधी देणे असा माझा प्रयत्न असतो. यावर दुबेजींच्या शिकवणीचा प्रभाव आहे. माझे वडील दामू केंकरे हे स्वतः एक प्रसिद्ध कलावंत होते, हे आपण जाणताच. त्यांच्याविषयी फार काही सांगण्याची गरज वाटत नाही. नाट्यमय वातावरण घरातच असल्याने माझ्यात बालपणापासूनच कलेची आणि रंगभूमीची जाण विकसित होत गेली. वडील आणि घरातील कलेची पार्श्वभूमी यामुळे मला या क्षेत्रात येण्याची आणि रममाण होण्याची मोकळीक मिळाली. मी प्रत्येक व्यक्तीकडून, प्रत्येक अनुभवातून काहीतरी शिकून घेत ते दिग्दर्शकीय शैलीत समाविष्ट करण्याचा प्रयत्न केला. दिग्दर्शक म्हणून जो समोर उभा राहिला त्याला मी माझा गुरु मानला. गुरु म्हणजे तोच जो आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर शिकवतो. अशा प्रेरणादायी कथा आणि कलामनांमधील अनुभव ऐकण्यासाठी फक्त माझी शाळा पाहत रहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुढच्या भागात भेटूया एका नव्या गुरुप्रेरणेच्या गोष्टीसह. कूपन क्रमांक 48. प्रश्न: विजय केंकरे दिग्दर्शित पहिले नाटक कोणते? पर्याय क्रमांक 1, देवस्की. पर्याय क्रमांक 2, इजा बेजा तिजा. पर्याय क्रमांक 3, मास्टर माइंड. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, इजा बेजा तिजा.
हा व्हिडिओ आवडला असेल तर लगेच चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून पुढचा भाग सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. भेटूया लवकरच पुढच्या भागात.